स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुम्ही सर्व मला विचारता, ताई असं झालं, तुम्ही माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करतात की हा प्रॉब्लेम आहे, ह असं झालं, हे तसं झालं, पण मी एवढी सेवा करून सुद्धा माझी इच्छा का पूर्ण होत नाही? तर मी तुम्हाला दरवेळेस सांगते की आपले कर्म, आपले प्रारब्ध, आपले भोग जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला चांगल्या अशा गोष्टी दिसत नाही, भेटत नाही. आणि जरी चांगल्या भेटायला लागल्या तर लगेच त्यांनी आनंद होऊन किंवा लोकांना त्याचा वाव दाखवून ते आपल्याला वाया घालवायचं नसतं. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, तुम्हाला एक मी एक स्टोरीसुद्धा सांगितली होती की एक माणूस असतो, थोडक्यात सांगते आता, एक माणूस असतो तो खूप सेवा, खूप खूप प्रचंड प्रचंड खूप वर्ष फक्त नामस्मरण नामस्मरण करतो. का तर त्याला गायत्री मातेला खुश करायचं असतं. पण गायत्री माता तोपर्यंत खुश होतच नाही आणि त्याला काही कारणास्तव त्याचा काळ तो संपून जातो आणि त्याला पुढे जावं लागतं. ते एका महाराजांना भेटतो आणि त्यांना सांगतो की मी एवढी दिवस सेवा केली, गायत्री मातेला मला मला त्यांचं दर्शन हवं होतं, त्यांचा आशीर्वाद हवा होता, मी एवढी सेवा केली पण मला मातेने दर्शन दिलं नाही. तर ते त्यांना ते त्यांना सांगतात की काही हरकत नाही, तू आता एक काम कर, अजूनही तुझी सेवा जी आहे, तुझे जे तुझं जे नामस्मरणाची जी सेवा आहे ती तू कायम कंटिन्यू ठेव, फक्त ती मध्ये सोडू नको, हारू नको आणि तुला फक्त आणि फक्त त्यामध्ये तुला लोटून द्यायचं आहे. तुला वाटलंच तर तुझं घरदार, तुझं तुझी तुझं जे प्रपंच आहे तोही तुला सोडता आला तर तू सोडू शकतो, पण ते कंटिन्यू ठेव. तो म्हणतो मी आता असं कसं करू, तर तो काहीतरी निर्णय घेतो आणि सगळ्या गोष्टी थोडंसं कमी लक्ष देऊन, प्रापंचिक गोष्टीकडे कमी लक्ष देऊन तो नामस्मरण करत राहतो करत राहतो. पण त्याच्यामध्ये ती खंत आलेली असते की एवढ्या वर्ष मी सेवा केली तरी माझी इच्छा पूर्ण झाली नाही आणि अजूनही कशी होत नाही. खूप वर्षानंतर जो जेव्हा त्याचे सगळे त्याला सोडून जातात, सगळं होऊन जातं, सगळ्यामधनं लांब निघून जातो, त्यावेळेस मग थोड्या दिवसांनी माता गायत्री त्यांच्या त्याच्यावर प्रसन्न होते, त्याला दर्शन देते आणि मग तेव्हा तो त्यांना प्रश्न विचारतो की गायत्री माते, मी तुझी एवढे तप, एवढे वर्ष सेवा केली, तू मला तेव्हा नाही हे आशीर्वाद दिला, तेव्हा तू माझ्यासाठी आली नाही, आणि आत्ता जेव्हा माझ्याकडे काहीच राहिलं नाहीये, काहीच उरलं नाहीये, माझं घर दार सगळं सगळं प्र प्रपंच माझा संपला आहे आणि आत्ता तू मला आली आहे, तर मला काय करायचं आहे, काय नक्की काय गोष्ट आहे? तर गायत्री मातेने सांगितलं की तुझ्या मागच्या कर्माची जी भोग होती ती खूप वाईट होती आणि ती की एवढी जास्ती होती की ते तुझं जे पहिलं नामस्मरण आहे त्या नामस्मरणाने जे तू मध्ये सोडलं होतं त्या नामस्मरणाने, तेवढ्या तपाने तुझं ते मागचं भोग संपलं आणि आत्ता जे तू आता परत सुरुवात केली याने मी खुश होऊन तुला भेटायला आले, तुला मी दर्शन दिलं. तर मागे तो एवढा जो तप केला, एवढे वर्षांचा तप केला, तो फक्त आणि फक्त तुझे मागचे भोग संपण्याचा तप होता आणि आत्ताच्यासाठी जे आहे ते तू आत्ता तुझे कर्म तयार करतोय आणि ह्याचे तुला पुढे जाऊन चांगले रिझल्ट मिळणार आहेत. त्यामुळे असं सांगितलं जातं, जिथे आपलं आपल्याला खूप कष्टातनं, खूप वाईट दिवसातनं जावं लागतं. त्यावेळेस नाराज होऊ नका, असं समजून घेऊ नका की नाही आता माझं सगळं संपलं, आता माझ्याकडे काहीच नाहीये. ठीक आहे, आजचा दिवस, उद्याचा दिवस, दोन दिवस, चार दिवस, आठ, आठ दिवस, महिनाभर थोडा त्रास काढावा लागेल, थोडी तंगी घ्यावी लागेल, थोड्याशा गोष्टी कराव्या लागेल, पण तुम्हाला एक दिवस तुमचा तो येणारच आहे. हे बघा सगळ्यांचे कर्म, आता एखादा आपल्या गुरुचरित्राच्या अध्याय नऊ मध्ये सुद्धा दिलेला आहे की एक एक असा माणूस असतो, तो सेवा करायला फक्त त्या नदी किनारे त्या आश्रमात येत असतो आणि सेवा करत असतो. आणि एकदा तो एका राजेला नदीतून येणार येताना बघतो आणि त्याला ते खूप छान वाटतं की बापरे, ह्याचं आयुष्य किती सुंदर आहे, याला इतकं छान उप हे एवढं उपभोगतो आहे, राज राजयोग त्याच्यामध्ये आहे. आणि आपले जे गुरु आहेत, आपले नरसिंह सरस्वती महाराज आहेत, ते त्याच्या मनातलं समजून घेतात आणि तेव्हा त्याला म्हणतात की तुला पण ह्याची तुला पण अशी इच्छा आहे का? तर तो म्हणतो आता काय, आता नाही, मी आता तुमच्या चरणी आहे, मला एवढंच पाहिजे, नको आता माझं आयुष्य संपत आलं. म्हणजे तो म्हातारा माणूस असतो. तर ते त्याला आशीर्वाद देतात की तू आता ह्या आश्रमामध्ये जी सेवा केली आहे त्याचा तुला एक रिझल्ट म्हणून किंवा त्याचा त्याला तुला एक हे म्हणून पुढच्या जन्मी जेव्हा तू येशील तेव्हा तू एका ह्याचा राजा राजा असशील. फक्त तो जो म्हातारा असतो तो एवढंच म्हणतो की महाराज तुम्ही मला एवढा छान आशीर्वाद दिला, पण पुढच्या जन्मी जरी मी राजा झालो तरी तुमच्या गुरुचरणापर्यंत मी येईल किंवा मी तिथून हटणार नाही, असाही मला आशीर्वाद द्या. म्हणजे गुरूंनी एवढा सुंदर आशीर्वाद देऊन सुद्धा त्याची इच्छा अशी होती की मला जरी तुम्ही राजा करणार असाल तरीही तुमच्या चरणापासून मला लांब करू नका. ही जर का तुमच्या मनोभावे इच्छा असेल, ही जर का तुमच्या मनात हे असेल की नाही आपले गुरु आहेत, आपले गुरु, आपले स्वामी, आपले दत्तगुरु ते सगळं नीट करून घेतील, त्यांच्या हातात मी माझं आयुष्य देऊन टाकलेलं आहे, त्यांच्या हातात मी माझ्या सगळ्या गोष्टी देऊन टाकल्या आहेत. आता मला एक दिवस जेवायला मिळो ना मिळो, मला जॉब मिळो ना मिळो, मला काही करायला मिळो ना मिळो, पण स्वामी कधीच आपल्याला आपल्याला वाईट विचार करू देणार नाही. आणि वाईट विचार जरी आला तरी त्याच्यातून ते आपल्याला बाहेर काढतीलच. त्यामुळे हारू नका, काही करू नका. आता जो दत्त मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्हाला ॲक्च्युली वर्क करेल आणि खूप छान वर्क करेल, त्यासाठी मी तुम्हाला सांगेल कमीत कमी एकवीस दिवस. दोन दिवस का सांगितलं तर दोन दिवस केली की तिसऱ्या दिवशी आपोआप इच्छा होते, म्हणून दोन दिवस तुम्हाला ती करायचीच आहे. आता करायचं काय आहे, तुमच्या देवाऱ्यासमोर पूजा विधी सगळं झालं, तुमच्या देवाऱ्यासमोर सकाळी किंवा संध्याकाळी किंवा रात्री झोपायच्या आधी, बघा सेवा करायची असेल वेळेला बंधन नाही, कधीही करू शकता, काही हरकत नाही. मी खाल्लंय, मी हे केलंय, फक्त मांसाहार, मदिरा, धूम्रपान, जे काय मद्यपान असतं ते केलेलं नसावं, त्यानंतर त्यामध्ये सेवा चालणार नाही. आणि ही सेवा करताना तुम्हाला ह्या गोष्टी टाळाव्या लागतील, हे काळ्या दगडावरची रेघ आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दोन उदबत्ती घ्यायची आहे. दोन उदबत्ती किंवा एक धुपाची कांडी घ्या, धूप धूप घ्या, काहीही घ्या, धूप घ्या, उदबत्ती घ्या, तुपाचा दिवा लावा, काही करा. मी तुम्हाला असं सांगत नाही की हेच पाहिजे. एखादा तुपाची निरंजनी लावा, धूप लावा, दिवा लावा, दिवा छोटासा दिवा, आपल्याला जो छोटा असतो तो दिवा, त्याचबरोबर उदबत्ती लावा, काहीही करा, गाईच्या तुपाचा दिवा लावा, तुम्हाला जे होईल ते ते लावा, ठीक आहे. असं काही नाही की हेच पाहिजे. तर साधी दोन उदबत्ती जरी लावली नाही, तुमची क्षमता एक उदबत्ती लावा, काही हरकत नाही. फक्त ती उदबत्ती सुरू झाल्यापासून तर ती उदबत्ती संपवस्तर, पूर्ण संपेस्तर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हा स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांचा आणि दत्तगुरु महाराजांचा इतका प्रभावी मंत्र आहे की यातून लोक आपोआप बाहेर निघालेले आहे. फक्त हा मंत्र म्हणताना एक छोट्या पेल्यामध्ये तुम्हाला पाणी ठेवायचं आहे आणि ते म्हणून झाल्यावर तुम्हाला ते पाणी स्वतः एकट्याने पिऊन घ्यायचं आहे. जो आजारी व्यक्ती तोच औषध घेतो ना, मग तसंच करायचं. जो आजारी व्यक्ती आहे त्यांनीच ती सेवा करायची आणि त्यांनीच ते पाणी प्यायचं. पूर्ण घराला द्यायचं नाही, तुम्हीच घ्यायचं. कारण तुमची इच्छा जरी घराचं भलं होण्यासाठी असेल तरी ते तुम्ही प्यायचं, कारण तुमच्या व्हायब्रेशन्स चांगल्या पाहिजे. तुम्हीच जर का बाहेर जाऊन वाईट बोलत असाल, तुम्हीच जर का बाहेर जाऊन याला त्याला असं करत असाल तर तुमच्या इच्छा पूर्ण होणार नाही. सगळ्यात आधी स्वतः पॉझिटिव्ह राहा. माझं चांगलं होणार, माझं आयुष्य स्वामींना अर्पण आहे. आता माझ्याबरोबर चांगलं हो, वाईट हो, कसं हो, हे स्वामी बघून घेतील. भक्त सुद्धा असा असावा की जो पूर्णपणे हट्टी असावा की स्वामी माझं आयुष्य माझं सगळं तुम्हाला दिलंय, आता त्याचं काय करायचं ते तुम्ही बघा, मला काही माहित नाही. दिवस जसा जाईल तसं मी करत जाईल, तसं मी होत जाईल, फक्त त्याला कसं घडवायचं काय घडवायचं हे तुम्ही बघा. भक्त सुद्धा असा हट्टी पाहिजे ना की आपल्या गुरूंजवळ, हट्टी म्हणजे असा हट्टी नाही की नाही नाही तुम्ही करून घ्या, मी असंच करेल तसंच करेल, असा हट्टी नाही. तुमच्या भक्तीची हट भक्तीचा हट्टीपणा असावा. तर स्वामी तुमच्याकडे मी दिलंय, बास, आता तुम्ही बघा आणि माझं ते आयुष्य बघा. तुम्हाला त्याला कसं ते ईसीजीची आपली पट्टी कशी असते, कसं त्याला न्यायचंय तुम्ही ते तुम्ही तुमचं बघा, मला माहिती नाही, तुमच्याकडे दिलंय, आता ह्याला कसं चालवायचं हे तुम्ही बघा. अशा पद्धतीने भक्तांनी सुद्धा आपल्या भक्तीची हट्टी भक्तीचा हट्टीपणा करावा. भक्तीची स्तुती आपण स्वतः नाही करायची. स्वामींना सांगायचं तुम्हीच करून घ्या सेवा, तुम्हीच करून घ्या, नाही करून घ्यायची कमीत कमी नामस्मरण तरी करून घ्या, तुम्हीच करून घ्या, तुम्हाला जे वाटेल ते करून घ्या. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही स्वतः स्वामींकडे समर्पण करणार आपलं स्वतःचं, की आज माझं चांगलं झालं, आज माझं असं झालं, आज तसं झालं, सगळं स्वामींना सांगा, स्वामी बघा हे कसं झालं, आज तर अजिबात दिवसच चांगला गेला नाही, मला तर रडायलाच आलं. असंच जेव्हा तुम्ही त्यांना सांगणार, जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलणार, गरज नाहीये स्वामींसमोरच बसून बोला, तुम्ही कुठेही असेल डोळे बंद करून जरी स्वामींशी बोलला ना तरीही चालेल, पण इच्छा, भक्ती आणि विश्वास या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे तुम्ही फक्त नाही ना काही पूजा करता येत, भले नको तुमची पूजा, पण तुमच्या तोंडी नामस्मरण मनात मनातल्या मनात मनातल्या मनात दिवसभर कमीत कमी तुम्ही मोजा नका मोजू, पण स्वामींचं नाव काही होऊ दे आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. त्याशिवाय तुमच्या आयुष्याला अर्थ नाही. तर चला, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मी बोलत राहिले की व्हिडिओ संपत नाही. आठ मिनिटाच्या आधीचा व्हिडिओ करायचा होता, दहा मिनिटं वरती झालेत. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.